हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज विशेष दिवस म्हणजे सागरला विशेष नाही आहे, नॉर्मलच आहे. सागरला मोबाईल घ्यायचा आहे, कारण त्याने काल फोडला फुटला जे काय झालं त्याच्याकडे आता काहीच मोबाईल नाही आहे, कॉन्टॅक्टसाठी काहीच नाही आहे. तर चला आता जाऊया आपण डायरेक्ट क्रोमा शोरूमला, तिथं बघूया कुठला मोबाईल पसंत पडतोय, कसा घ्यायचा काय नाही. स्वीटीने पैसे पाठवले नाही अजून.
तुमच्या माझं काय सगळं.
<laughs> हा तर बघूया आपण घेऊ मोबाईल कुठला तरी. ए तुला यायचंय का? चल मग उठ. तुला यायचंय का? नको आहे. ए तुला लगे हो. फायनली मोबाईल घेण्यासाठी आलोय. आता कुठला पसंत पडतो याला काय माहिती. कुठला घ्यायचा? विवोचा. बिल होतं तोपर्यंत आम्ही इथं बसलोय सोफ्यावरती मस्त पैकी. आणि इथं काय खायचं दाखवतं मला गड्या. सागर असलं काय तर दाखवत जाऊ नको बरं. काय हे असलं? हा मास मच्छी म्हणजे खायला जा बरं, आण आता किलोभर सुरमई. फायनली मोबाईल घेतलाय सागरसाठी. आणि हे बघा, हा आहे कुठला मोबाईल आहे? हा नथिंगचा, नथिंगचा आहे. तर बघ बरं सागर ओपन करून कसा आहे मोबाईल. शंभू धर नाही शूट कर. वाव.
हा इथून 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 ही वरती ही खाली.
मोबाईल आहे काय काय आहे, इलेक्ट्रिकचं दुकान आहे. असं घरी आलो तर काय झालं, कोणाचा फोन चालू आहे?
तुमचा व्हिडिओ चालू आहे म्हणून आवाज कमी केला.
आहे आता तरी तुमची भांडणं बिन्न करून मोबाईल फोडू नको काय. हा बघू पहिला मोबाईल. आता राणीच्या घरी आलोय मोबाईल घेतल्याबद्दल तिला पेढा द्यायला. चल राणी पेढा दे.
मोबाईल तुम्ही घेतलाय मोबाईल, मला काय पेढा मागताय?
अगं सागर काय चहा पाच चहा तू देऊ शकत नाही, चहा जास्त झालाय मला.
चहा देऊ शकते मी.
मी मगाशीच ऐकलंय तिकडून चहा जास्त झालाय बाई, काय करू आता चहाचं.
जास्त नाही झाला.
जास्त झालाय, सगळं दूध ओतलंय तू त्याच्यात.
माणसं मोजून ठेवलाय.
होय, कधीपासून माणसं मोजून ठेवते.
माणसं मोजून ठेवलाय.
पिऊ.
काय बोलायचं?
नाही, नको मला, नको चहा.
घ्या.
नको का?
दुधाचा केलाय, दुधाचा, दुधाचा.
घ्या हो थोडा.
ओके.
फक्त दुधाचं पाणी नाही टाकलं. आमचं घर दाखवा लोकांना.
तो
लोक सारखे बोलतात की काय पांडू दादाच्याच घरी जाऊन बसती राणी सारखी म्हणून.
<laughs>
माझ्या बहिणीचं घर आहे माहिती.
आमचं ही घर आहे.
आणि पूजा माझी मावस बहीण आहे.
पिऊन मी आता फिरायला चाललोय. पिऊला म्हणलं पिऊ चावी घेऊन या, तर पिऊ बघा त्याच्यावर चढली आणि कशी काय. ए तिला काढू दे चावी, काढ बाबू चावी. बघू कशी काढते चावी. अय, अय, अय. अरे पडल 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 पडल. काय तुमच्या दोघांचा जुगाड चालेल. चला काढली चावी, ए, काढली काढली, चला.
कुठं बाहेर चाललं का जेवायला?
हा हा जेवायला येतो ना, आलोच यांना फिरून.
मी मला आता बाहेर जेवत.
नाही काय जेवत कुठं बाहेर. चल बूट घाल, चल पिवडे बूट घाल की पिवड्या. तुझा बूट कुठे आहे? तुझा बूट घाला घाला लवकर पाटकेने चला. थोडं बाहेरनं फिरून आलं की काय लगेच पिवडीने काय आपल्यालाच धरलंय. काय काय करते पिवड्या?
काय नाही, ऊस जाळतो.
होय पिवड्या,
ते ह्याच्याविषयी लय धरू नका जरा, हे करता देवाकडे जायचं.
ऊद जात आहे का काय? देवारा जात आहे इतका असतो का जा?
ते मोठा चांगला होता बाहेर.
पण खाली ठेवा की खाली मोहर
पिओ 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 माग सर पिओ.
थोडे मागे सर.
इथे इथे खाली खाली मोहर ठेवा की.
कठीण करून या. कसा दिसतो ही चित्रा. आई काय केली का भाजी?
शेवगी शेंग केली.
सोम्याची शेंग.
शेवग्याची शेंग, सोन्याची शेंग असते का कुठं?
तू म्हणले आता सोम्या काय तर.
शेवग्याची शेंग तुला ऐकाय कमी आलं या. शेवगी शेंग म्हणलंय.
ह्याच्यात काय केलं या?
त्याच्यातच शेवगी शेंग केली.
मग तव्यात काय केलं या?
लावू नको पोळत.
त्याच्यात सकाळचं कालवण टाकलंय.
साखरेचं.
सकाळचं कालवण टाकलंय. बरं सगळ्या ह्याला आडवाला आला.
सकाळ.
शेवगी शेंग म्हणते तर मग सोमाची शेंग.
हा
सकाळचं कालवण म्हणतो तर
माग सर, सर माग जरा.
साखरेचे शेंग. काय काय तुला काय बोलतो तुला समजत नाही.
साखर शेंग.
बर ही काय आणले असलं? आ काय पिको?
चिक्कू इथं ते. चिक्कू चिक्कू नाही, चिक्कू.
चिक्कू वय. खाऊ का?
बघ पिकलं का कच्चं आणलं होतं मी येताना.
कुठलं येतं?
मग काल बाजारात आणलं.
तीच म्हणली बघ कुठलं येतं, कुठलं बघू?
पिकल्यात का बघ म्हणलं.
पिटलं पिटलं बघू वय.
हा.
बेसनाचं केलंय का?
असा हानी का नाही मग त्या कसाला असा धरून हा, अशी चापट लागेल.
आयो की हानती. अग आज हानती पप्पाला.
हाणू का? हाणू पप्पाला, हाणू का? हाणू का?
ओय ओय, ओय, पिवड्या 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 बघ की अगं पिवड्या.
ए, हाणू का? हाणू ए, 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 हाणा हाणा पप्पाला, पप्पाला हाणा. हे एक पप्पाला, हे पिवडीच्या पप्पाला हाणा. तिच्या आईला झटलं सण सण नाचले असते. तिला दुसरंच काय देणं घेणं
हा ना बापाचं काय घेणं देणंच नाही.
नाही. बापाचं नाही, आजीच नाही.
तर वडते काहीतरी खायला.
काय तर पाहिजे तिला.
आता आम्ही संध्याकाळचं एक शूटिंग घेतो छोटस. तर असा हा एक ड्रेस घालतोय कृष्णा. कृष्णाचा ड्रेस आहे डॉरेमॉनचा. कोण आहे इथं? ड्रेस आहे हिला मांजराचा, राधूला. राधू बघू. आणि हो डायनोसॉर. खाली कर ते, खाली कर, खाली कर, सोड. हा हा, व्हेरी गुड. हो, कसलं दिसतंय. घे खाली, घे खाली घे. हा.